Swadisht menu तुमचं स्वागत आहे. आज मूग डाळीपासून मसाला पुरी कशी बनवायची ते बघतोय आपण. हे बघा, 3 ते 4 तास डाळ भिजत घातलेली, डाळ मस्त फुलून आली. आता आपण ती वाटून घेऊ. 2 मिरच्या, अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आपण आता वाटून घेऊ. थोडे जिरे. डाळ चाळणमध्ये काढून घेतली, पूर्ण पाणी काढलेलं आहे. आता आपण याला मिक्सरला काढून घेऊ. पाणी न टाकता आपण ही डाळ वाटून घेतली आहे. बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आपण, लागेल तसं घेणार आहेत नंतर. अजून एक वाटी काढलेलं आहे. एक पडी तेल, 1 चमचा ओवा घेतलाय, 2 चमचे बारीक रवा, चवीनुसार मीठ, लसूण मिरची अद्रक वाटलेला, थोडी कोथिंबीर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला 1 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, थोडी हळद, अजून 1 वाटी पीठ घेतोय आपण. थोडा तेलाचा हात लावतोय आपण आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे.
थोडं असं प्रेस करायचं म्हणजे पुरी आपली आपोआप फुलते. हे बघा, अशा सर्व पुरी आपण आता तळून घेऊ.